नमस्कार मित्रांनो, swadhyay academy मध्ये मी जयश्री आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. तुम्हाला सगळ्यांना एक्झाम क्वालिफाय व्हायचं आहे, ठीक आहे. MPSC असू देत किंवा MPSCची कंबाईन असू देत किंवा SSC असू देत किंवा कुठलाही परीक्षा, कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन ज्या वेळेला तुम्हाला पास करायची, आपण बघत असतो आपल्या आजूबाजूला आपले मित्र असतात, आपण कुठल्या तरी अभ्यासासाठी अभ्यासिका जॉईन केलेली असते, काही ना काही म्हणजे आपल्या आजूबाजूला ना आपण 1760 मुलं बघत असतो. एकंदरीत आत्ताचं पॉप्युलेशन बघता, एकंदरीत आत्ताचं या मिनिटाची लोकसंख्या बघता अभ्यास करणाऱ्या मुलांची कमतरता नाहीये, एक्झाम देणाऱ्या मुलांची कमतरता नाहीये. मग पास होणारे मुलं किती असतात? एक आपण गणित लावूया, ठीक आहे. एक छोटंसं गणित जर आपण घेतलं की 100 मुलं दरवर्षी एक्झाम देतात, let's say 100 मुलं, आपण म्हणत नाहीये की किती मुलं देत आहेत, लाखो करोडोंच्या घरामध्ये मुलं दरवर्षी परीक्षा देत असतात, बरोबर. आपण म्हणूयात 100 पोरं दरवर्षी एक्झाम देत आहेत, जागा किती निघतात? जागा निघते एक, बरोबर. आपल्याला काय करायचं? आपल्याला 100मधला एक व्हायचंय, बरोबर. मग आता ह्या 100तला एक होत असताना आपण काय करतो, तर आपण खूप मोठी कायमस्वरूपीची चूक करत असतो. आपण कोणाला तरी जाऊन विचारतो, काय रे भाऊ काय करू, मी अभ्यासाला सुरुवात तर केली आहे, माझं जस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट झालंय आणि मी अभ्यासाला सुरुवात केली आहे. मग तुमचा तो कोणीतरी भाऊ, दादा, ताई जे कोणी असतात ते तुम्हाला सांगतात की हे हे पुस्तक घे, कुठलं तरी XYZ नावाचं ते पुस्तक देतात, त्या पुस्तकाची साईज असते एवढी, ठीक आहे. मग तुम्ही काय करता, ते पुस्तक वाचायला घेता. आता ते पुस्तक वाचायला घेतल्यानंतर काय होतंय, त्या पुस्तकाचं पहिलं पान उघडतं आणि वाटतं की बाप हे काय, हे तर डोक्यात जात नाही. दुसरं पान उघडतात, ते अजून किचकट वाटतं. तिसरं पान घेतात, शेवटी 5 पानांनंतर तुम्ही नाद सोडून देता, ठीक आहे. मग तुम्ही म्हणता की यार कशाला ते UPSC आणि MPSC द्या, जे काही भरती येईल ती भरती देऊन मोकळे हो, शिपाई भरती देऊन मोकळे हो, बरोबर. मग का आपण असा विचार करतो, तर सगळ्यात मोठी जी चूक केलेली आपण ती ही केलेली आहे. कुठली? ते XYZ नावाचं एवढं मोठं पुस्तक आपण वाचायला घेतलेलं, बरोबर. मग आता याच्यावर पर्याय काय? तुम्ही म्हणाल की काय मॅडम माहिती आहे आम्हाला, आम्ही असले पुस्तकं वाचत नाही, आम्ही छोटे छोटे पुस्तक नाही, छोटे छोटे नाही, मोठे मोठे नाही, कुठलेही पुस्तकं वाचायच्या आधी काय करायचंय, तर कुठलंही पुस्तक ज्या वेळेला तुम्ही घेताय त्यावेळेला वाचताना सगळ्यात पहिले वाचायचंय ते स्टेट बोर्ड, ठीक आहे. जर तुम्ही MPSC तयारी करताय तर तुम्ही हे एवढे स्टेट बोर्ड सगळ्यात आधी वाचा, ठीक आहे. याच्या बाहेरनं तुम्हाला स्टेट बोर्ड जर एकदा हे वाचलेत ना तर तो जो एवढा XYZ होता ना तो समजायला मदत होणार आहे. मग कुठले कुठले स्टेट बोर्ड आहे, ठीक आहे. तो सगळ्यात पहिले इतिहासाचं स्टेट बोर्ड. इतिहासासाठी आपल्याला काय वाचायचंय, तर इयत्ता 6वीपासनं इयत्ता 10वीपर्यंतचं जे काही तुम्हाला जी भाषा कम्फर्टेबल असेल, तुम्हाला मराठी तर मराठी, इंग्रजी तर इंग्रजी, कंटेंट बदलत नाही, ठीक आहे. पुस्तकामधलं स्टेट बोर्डमधलं कंटेंट सेम आहे. MPSC देताय स्टेट बोर्ड वाचा, UPSC देताय NCERT वाचा, ठीक आहे. मग आता इतिहासाचं काय वाचायचं आहे, तर 6वीपासनं 10वीपर्यंतचं स्टेट बोर्ड वाचायचंय. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचंय तर 11वी आणि 12वीचं कलाशास्त्राचं, आर्ट्सवाले जे मुलं आहेत ना, आर्ट्सवाल्या मुलांना माहिती असेल की कलाशास्त्र नावाचं एक पुस्तक येतं. ठीक आहे. तर त्या आर्ट्सवाल्यांचं 11वी 12वीचं कलाशास्त्राचं पुस्तक वाचायचं. त्यातल्या त्यात जर तुम्ही सायन्स बॅकग्राऊंडचे किंवा कॉमर्स बॅकग्राऊंडचे किंवा मेडिकल किंवा इंजिनिअरिंगवाले पोरं असाल तर 101% सुरुवात इथून करा. मी स्वतः सायन्स बॅकग्राऊंडची, ठीक आहे. माझं स्वतःचं जे बेसिक एज्युकेशन आहे ते सायन्समधनं झालेलं आहे. विज्ञान येऊन जातं हो, विज्ञान येऊन जातं आपल्याला, आरामात जमतं. ठीक आहे. का? कारण की आपलं याच्यामध्ये शिक्षण झालेलं आहे, बरोबर. आपलं जे BSc आहे ते याच्यातनं झालेलं आहे, आपलं जे मेडिकल आहे, इंजिनिअरिंग आहे, विज्ञानाचे सगळ्या कन्सेप्ट आपल्याला व्यवस्थित जमतात. पण इतिहास आणि भूगोल असा इथून जातो. मग कुठलं तरी कोणतरी येतो बाबा बुवा, तो म्हणतो की वाच भाऊ, हे घे, हे लक्ष्मीकांत वाचून काढ, तुला सगळं राज्यशास्त्र समजेल. अरे कसं समजेल? लक्ष्मीकांत वाचल्याने राज्यशास्त्र समजणार नाहीये. राज्यशास्त्र समजून घ्यायचं असेल तर आधी 9वी ते 12वीचं राज्यशास्त्र वाचा आणि मग लक्ष्मीकांत घ्या. तेव्हा आणि तेव्हा जाऊन तुम्ही ती एक्झाम पास होणार आहे. तेव्हा आणि तेव्हा जाऊन त्या 100रातला एक तुम्ही होणार आहे. ठीक आहे. मग इतिहास वाचलं, इतिहास वाचल्यानंतर काय वाचायचं आहे तर भूगोल वाचायचं आहे. मग ते कसं वाचायचं आहे? 6वी ते 12वीचं भूगोल वाचायचं. कुठलं भूगोल घेणार? इयत्ता 6वी पासून इयत्ता 12वी पर्यंतचं भूगोल घेणार. ठीक आहे. त्याच्यानंतर मी सांगितलं राज्यशास्त्रासाठी काय करायचं आहे. राज्यशास्त्र जे लोक इंग्लिश मीडियम वाले आहेत त्यांच्यासाठी पॉलिटी. ठीक आहे, इंग्लिश मीडियम वाल्यांसाठी पॉलिटी, इतिहास हिस्ट्री, भूगोल जिओग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमी, सायन्स आणि एन्व्हायरमेंटल सायन्स. ठीक आहे. तो आता पॉलिटीसाठी काय करायचं आहे? राज्यशास्त्रासाठी 9वी ते 12वीचं पुस्तक वाचायचं. त्याच्यानंतर काय? त्याच्यानंतर येतं अर्थशास्त्र. अर्थशास्त्रासाठी सुद्धा 9वी ते 12वीचं अर्थशास्त्र वाचायचं. त्याच्यानंतर तुम्ही ठोकळ्यांना सुरुवात करा. ठीक आहे. आपण जे मोठे पुस्तकं असतात ना त्यांना ठोकळे म्हणत असतो. ठीक आहे. जे कोणी आता तुमच्यापैकी 12वीचे असतील किंवा जस्ट आता 10वी झालंय, 12वी झालंय आणि आता आम्ही ठरवलंय की आम्हाला MPSC द्यायची आहे, तर त्यांच्यासाठी हे महत्वाच्या गोष्टी आहेत. खूप छोटे छोटे मुद्दे. आता जे लोक सायन्स सोडून बाकीच्या विषयाचे म्हणजे कोण कॉमर्सवाले आणि आर्ट्सवाले त्यांना कठीण जातं विज्ञान. मी जसं म्हणाले की मी सायन्सची आहे, मला इतिहास भूगोल कठीण जातं, पण जे आर्ट्स किंवा कॉमर्सचे आहेत त्यांना काय कठीण जात आहे? त्यांना विज्ञान कठीण जात आहे. मग विज्ञानासाठी काय करायचं आहे? डायरेक्टली पुस्तक घ्यायचं आहे का? तर नाही. त्याच्यासाठी काय करायचं आहे? 6वी ते 10वी जे कोणी आर्ट्स आणि कॉमर्सचे आहेत ना त्यांनी 6वी ते 10वी पर्यंतचं विज्ञान जरी वाचलं ना तरी खूप होऊन जातं. ठीक आहे. दरवर्षी स्टेट बोर्डच्या पुस्तकांमधनं, डायरेक्टली स्टेट बोर्डच्या पुस्तकांमधनं, तुम्ही जर माझ्या आधीचे युट्यूबचे व्हिडिओ बघितले असतील ना तर मी तुम्हाला डायरेक्टली पुरावे दिलेले आहेत की हे प्रश्न जे आहेत ना 5-5 6-6 प्रश्न एकेका विषयाचे, म्हणजे काय, इतिहासाचे 6 प्रश्न, भूगोलाचे 6 प्रश्न, राज्यशास्त्राचे 6 प्रश्न, अर्थशास्त्राचे 6 प्रश्न, विज्ञानाचे 6 प्रश्न आणि पर्यावरणाचे 6 प्रश्न. करा बरं विचार, 6 6 36 प्रश्न जे आहेत ते 36 प्रश्न सरळ स्टेट बोर्डमधनं येतात. मला एक सांगा, 36 प्रश्न जर तुम्हाला सरळ स्टेट बोर्डमधनं विचारले जात आहेत तर कशाला दुसरे पुस्तकं डायरेक्ट घ्यायची आहेत ना?
आणि हे कसे की डायरेक्ट आपल्याला दिसतंय, तुम्ही ती बघा, ते लेक्चर्स बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल काय होतंय. इथे तुम्हाला ते स्टेट बोर्डमध्ये कुठेतरी काहीतरी बॉक्स दिलेला असतो किंवा कुठेतरी काहीतरी इम्पॉर्टंट पॉईंट दिलेला असतो स्टेट बोर्डमध्ये आणि त्यातून तुम्हाला प्रश्न विचारलेला असतो. ठीक आहे, ते सगळेचे सगळे प्रश्न मी घेतलेले आहेत किंवा मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पर्यावरण घ्यायचं असेल तर पर्यावरण 6वी ते 9वीचं पर्यावरण. ठीक आहे, तो एकंदरीत हे एवढे जरी पुस्तकं तुम्ही वाचलेत, परत एकदा मी थोडंसं तुम्हाला क्लीन करून देते तर तुम्हाला लक्षात येईल, हे एवढे जरी पुस्तकं वाचलेत ना तरी सुद्धा तुमचं बेसिक क्लिअर होतं. जर तुम्ही आता 12वी पास झाले, जस्ट 12वी झालंय आणि FY ला ऍडमिशन घेतली आहे, ठीक आहे, आत्ता जस्ट तुम्ही FY ला ऍडमिशन घेतली आणि तुम्ही ठरवलं की तुम्हाला MPSC करायची, काय करा, सरळ सरळ सांगते मी, तुमचं FYचं जे पूर्ण एक वर्ष आहे ना, पूर्ण एक वर्ष सांगते मी, ते पूर्ण एक वर्ष हे एवढे जे पुस्तक आहेत ना, हे एवढे सगळे पुस्तकं रट्टा मारा, समजून घ्या, कोळून प्या. ठीक आहे, तेवढे पुस्तकं तुम्ही कोळून पाहिले फर्स्ट इयरला. सेकंड इयरला काय करा, सेकंड इयरला गेल्यानंतर तुम्ही व्यवस्थित शांत डोक्याने मग आता मोठे पुस्तक आहे. थर्ड इयरला तुम्ही जातायत ना तोपर्यंत तुमची एक्झामची वेळ येऊन जाते, कारण थर्ड इयर क्वालिफाय झाल्यानंतर तुम्ही एक्झाम देऊ शकता. ठीक आहे, तुमचा थर्ड इयरची एक्झाम झालेली असेल आणि तुमचा रिझल्ट यायचा बाकी असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. अशा पद्धतीने थर्ड इयरवाल्या लोकांनी किंवा जे आता थर्ड इयरला आहेत त्यांनी एक वर्ष न घेता 4 महिन्यात हे करा. ठीक आहे, आपला वेळ बघा आणि वेळेच्या हिशोबाने गणित बसवा. ठीक आहे, त्याच्यानंतर हे वाचून झाले, ठोकळे वाचून झाले की मग त्याच्यानंतर रायटिंग स्किल्सची प्रॅक्टिस करायला सुरुवात करा. ठीक आहे, रायटिंग स्किल्सची प्रॅक्टिस का, तर आता MPSC जे आहे 2025 पासून MPSC आपलं मेन्स जी एक्झाम आहे ती लिखित स्वरूपात असणार आहे. त्याच्यामुळे काय करायचंय, प्रिलिम तर तुम्ही याच्यातनं सगळ्यातनं पास होऊन जाल, मेन्स आपल्याला पास करायची, मेन्स जर तुम्हाला क्वालिफाय करायची लिखाणाची सवय पाहिजे. ठीक आहे, लिखाणाची सवय पाहिजे, लिखाणाची सवय असेल तर आणि तर तुमची मेन्सची एक्झाम पास होणार आहे. ठीक आहे, तो अशा पद्धतीने हे एवढंच तुम्ही जरी केलं तरी लक्षात राहतंय आणि तरी तुमची एक्झाम क्वालिफाय होते. ठीक आहे, आता याच्या पुढे काय करायचं, स्टेट बोर्ड कसे वाचायचे. ठीक आहे, स्टेट बोर्ड वाचायचे पण कसे वाचायचे, तर मुद्द्यांप्रमाणे. मुद्द्यांप्रमाणे म्हणजे कसे, ठीक आहे, मुद्द्यांप्रमाणे म्हणजे कसे वाचायचे, तर आपण एक कुठलाही एखादा पॉईंट घेऊया. कुठला पॉईंट घ्यायचा, पेशी घेऊ, चला पेशी. ठीक आहे, पेशी म्हणजे काय हो, तर सेल्स. ठीक आहे, सायन्सची, मी सायन्सची ना म्हणून मी सायन्सचा मुद्दा घेतला. तुम्ही ज्या कुठल्या बॅचचे असाल म्हणजे तुमचं जे काही असेल त्याच्यानुसार तुम्ही कुठलाही मुद्दा सांगू शकताय. ठीक आहे, तर आता पेशी हा सेल्स हा मुद्दा घेतला. सेल्स जो आहे हा आपल्याला 6वीला पण दिसतो, हा आपल्याला 7वीला पण दिसतो, हा आपल्याला 8वीला पण दिसतो, हा आपल्याला 9वीला पण दिसतो आणि हा आपल्याला 10वीला पण दिसतो. ठीक आहे, प्रत्येक याच्यामध्ये सेल हा चॅप्टर आहे. ठीक आहे, पेशी हा चॅप्टर आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, 6वीतलं पेशी आधी वाचायचं, त्याच्यानंतर 7वीतलं वाचायचं, मग 8वीतलं वाचायचं, 9वीतलं वाचायचं आणि मग 10वीतलं वाचायचं. ठीक आहे, बिलकुल बावळटप्रमाणे 6वीचं पुस्तक पूर्ण वाचून घेतलं, मग 7वीचं पुस्तक वाचायला घेतलं, मग 8वीचं पुस्तक, असं करायचं नाही. ठीक आहे, कुठलाही विषय घ्या, इतिहास घ्या, भूगोल घ्या, विज्ञान घ्या, पर्यावरण घ्या, कुठलाही विषय घ्या, विषयानुसार पुस्तकं वाचायचे. त्यातल्या त्यातही काय करायचं आहे, कुठला तरी एक पॉईंट धरायचा आहे. जसं मी आता तुम्हाला पेशी सांगितलं तसं तुम्ही कुठलाही घेऊ शकताय, एनर्जी घेऊ शकताय किंवा तुम्ही काय अजून घेऊ शकताय तर लाईट घेऊ शकताय किंवा ध्वनी घेऊ शकताय, प्रकाश, ध्वनी, असे कुठलाही विषय घ्या आणि तो मुद्दा जो आहे तो मुद्दा पूर्ण तुमचा 10वीपर्यंतचा वाचायचा आहे, त्याच्या नोट्स तयार करायच्या आहे. आता हे एवढं सगळं करताय, हे एवढं सगळं करताना जे लोक आता तुम्हाला समजत नाहीये किंवा तुम्हाला त्या गोष्टी लक्षात येत नाहीये, मॅम आमचं आर्ट्स झालेलं आहे आम्हाला सायन्स जमत नाही, मॅम आमचं सायन्स झालेलं आहे आम्हाला इतिहास भूगोल राज्यशास्त्र जमत नाहीये, अर्थशास्त्र जमत नाहीये, आम्ही काय करायचं? मग अशा व्यक्तींसाठी मी काय केलेलं आहे तर मी एक छोटीशी बॅच आणलेली आहे. ठीक आहे, आता ही जी बॅच आहे ही बॅच आपल्याला आपल्या खाली जर तुम्ही डिस्क्रिप्शन बघितलं ना तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या बॅचचे सगळे डिटेल्स तुम्हाला दिसतील. तुम्ही त्या लिंकवर क्लिक केलं की त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या बॅचचं डायरेक्टली जाता येईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही त्या बॅचचं एकदा बघा. बॅच बघितल्यावर तुम्हाला लक्षात येईल की मी हे अशाच पद्धतीने मुद्देसूद पद्धतीने सगळे विषय घेतलेले आहे. कुठल्या विषयाबद्दल काय आहे, कुठल्या विषयामध्ये काय आहे, हे सगळं डिटेल घेतलेलं आहे. कुठले प्रश्न विचारले जातात किंवा कुठले प्रश्न ऑलरेडी आलेले आहेत आणि कुठले प्रश्न येऊ शकतात, हे सगळंच्या सगळं मी त्या बॅचमध्ये घेतलेलं आहे. चाल, आता तुम्ही म्हणाल मॅम बॅच महाग आहे, आम्हाला नाही घ्यायची. ओके फाईन, डझंट मॅटर. तुम्हाला नाही बॅच घ्यायची आहे नका घेऊ, मी बिलकुल तुम्हाला आग्रह करणार नाहीये. काय करा, मी जे पुस्तकांची लिस्ट दिलेली आहे ती पुस्तकांची लिस्ट मात्र वाचून काढा. पण जर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा गेल्या 4 वर्षांपासून 5 वर्षांपासून तुम्ही एक्झाम देताच आहेत आणि पास होत नाहीये, मग अशा वेळेला एकदा ती बॅच घेऊन बघा. आपण क्लासेसमध्ये 50-50 60-60 हजार रुपये खर्च करतो, बॅच एवढी महाग नाही. ठीक आहे, बॅचची जी किंमत आहे ती अतिशय स्वस्त आहे. किती आहे तर बॅचची किंमत आहे 1499 रुपये फक्त. ठीक आहे, 1499 रुपये फक्त. तर ही 1499ची जी बॅच आहे या बॅचमध्ये तुम्हाला हे सगळे विषय 11वी 12वीचे आपण नाही घेतलेत, 11वी 12वीचे आपण नाही घेतले कुठलेच, 10वी पर्यंत 5वी पासून 10वी पर्यंतचे सगळेच्या सगळे विषय आपण कव्हर केलेले आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून आपण काय घेतलेले आहेत, जे काही पुस्तकामध्ये स्टेट बोर्डमध्ये आलेले जे काही बॉक्सेस आहेत, जे काही चार्ट्स आहेत, जे काही बऱ्याचसे प्रश्न असे आहेत की जे त्यांच्या स्वाध्यायामध्ये दिलेले असतात, एक्सरसाइजेसमध्ये दिलेले असतात, त्यातले काही प्रश्न किंवा विज्ञानाच्या बाबतीत जर तुम्ही म्हणाल तर विज्ञानामध्ये पुस्तकामध्ये चॅप्टरमध्ये काही प्रश्न असतात ना, चॅप्टरमध्ये काही गणितं असतात, ती गणितं हे असं आपण सगळंच्या सगळं घेतलेलं आहे. आणि बॅचची किंमत तशी जर बघितली तर ती खूप कमी आहे, खूप स्वस्त आहे. एवढ्या पैशांमध्ये म्हणजे 1500 रुपयामध्ये आजकाल आपण बुटं चपला घेतो 1500 रुपयाच्या, एक जीन्स जाऊन घेऊन येतो आरामात येते, किंवा अगदीच कमीत कमी म्हटलं आपण तर एवढ्यामध्ये 2 जीन्स येणार, आरामात 2 जीन्स घेतो आपण आणि वर्षभरामध्ये 2 जीन्स आपण घेतो. ते जर आपण अफोर्ड करू शकतो ना तर ही बॅच आपण नक्कीच अफोर्ड करू शकतो, नक्कीच विकत घेऊ शकतो. नाही घ्यायची आहे टेन्शन नाही, नका घेऊ. काय करा, एवढे पुस्तकं वाचून काढा. ठीक आहे, एवढे पुस्तकं जर तुम्ही वाचले तर 101% तुम्ही सगळेच्या सगळे पास होताय. ठीक आहे, पास होताय व्यवस्थित.
रिलिजियसली म्हणजे अगदी मनापासनं वाचायचंय, बाकी काहीही टेन्शन नाही घ्यायचंय, बाकी काहीही कोणाचंही ऐकायचं नाहीये. ताई काय म्हणते आणि दादा काय म्हणतोय आणि त्यांनी मला ठोकळा वाचायला लावलाय आणि लक्ष्मीकांत सांगितलंय आणि हे पुस्तक सांगितलंय आणि ते पुस्तक सांगितलंय, काही गरज नाहीये. स्टेट बोर्ड वाचा. आणि आतापासून अजून एक छोटासा मुद्दा, तो म्हणजे काय, पेपर, APR, paper कुठला, News paper, news paper, news paper वाचा. ठीक आहे. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही आत्तापासून सुरू केल्या, जर तुमचं आत्ता 12वी झालेलं आहे आणि ह्या दोन गोष्टी तुम्ही आत्तापासून सुरू केल्या तर तुम्ही पास होता, तुम्हाला कोणीही पास होण्यापासून अडवू शकत नाहीये. त्याच्यामुळे सांगते, दादाने जी चूक केली, ताईने जी चूक केली, ती चूक तुम्ही करू नका. त्या दादा ताईंच्या नादी लागू नका आणि तुमचा तुमचा अभ्यास या पद्धतीने करा. मीच नाही तर तुम्ही जर एखाद्या टॉपर सोबत बोललात, तुमच्या ओळखीचे कोणी असतील की जे खरंच ज्यांनी एक्झाम क्वालिफाय केली आहे, ठीक आहे, क्वालिफाय झालेल्या लोकांसोबत जर तुम्ही बोलला तर ते तुम्हाला हेच सांगतील की बाबा रे आधी स्टेट बोर्ड वाच. ठीक आहे. त्याच्यामुळे अभ्यासिकेतल्या ताई दादावर विश्वास ठेवू नका, स्वतःचं डोकं वापरा आणि बेसिकपासून सुरुवात करा. बेसिक पक्क असेल, फाउंडेशन पक्क असेल तर आपोआप आपण वर जातोय. बिल्डिंग बांधताना कायम लक्षात ठेवा, आधी आपण काय करतो, खड्डा खोदतो आणि मोठं फाउंडेशन तयार करतो. ठीक आहे. का करतो खड्डा, का खोदतो? आता इथे जर आपण तसाच विचार केला, हा खड्डा म्हणजे काय आहे, आपण परत मागे जातोय ना. तुमचं 12वी झालेलं आहे, तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि मी सांगते तुम्हाला परत 5वी 6वी पासनाचं पुस्तकं वाचायला, तुम्हाला असं वाटेल की हे वेळ वाया घालवायचे का? नाही, तुम्हाला जर MPSC ची बिल्डिंग बांधायची आहे तर हा फाउंडेशन आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. असेच छोटे छोटे व्हिडिओज मी तुम्हाला परत परत घेऊन येत राहणार आहे. आणि सगळ्यांनी ज्यांनी कोणी अजून सबस्क्राईब केलेलं नसेल, लाईक केलेलं नसेल, त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या वेगळ्या वेगळ्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती जाईल आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी एक्झाम क्वालिफाय करा आणि मला कळवा एक्झाम क्वालिफाय झाल्यावर. Bye bye.